हा, जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
हा, जय शिवराय. अ, सर, तुम्ही याच्या अगोदर सांगतच होतात की अ, तुम्हाला जो पाऊस आहे कदरून सोडणार आहे आणि त्या पद्धतीने अ, असा पाऊस राज्यामध्ये सुरू झालेला आहे. मागच्या दोन तीन दिवसापासून कंटाळलेले आहे शेतकरी. तुमचा एक एक शब्द आठवतो आहे त्यावेळेस की तुम्हाला पाऊस कदरून टाकेल.
हम्म.
खरंच त्या पद्धतीचा पाऊस राज्यातील विविध भागामध्ये नुकसानकारक होतोय आणि आता शेतकरी म्हणत आहे की पाऊस कधी उघडणार आणि सूर्यदर्शन कधी होणार. त्यामुळे इथून पुढच्या काही दिवसाचा हवामान अंदाज काय असेल?
नक्कीच नक्कीच. अ, जसं सांगितलं तसं तर व्हायला लागलंय आणि बराचसे शेतकरी आता ओल्या दुष्काळाच्या छायेत देखील जाताना आपल्याला दिसतो आहे.
हं.
त्या व्यथा, त्या व्हिडिओनी तर मन सुन्न करणाऱ्या गोष्टी आहेत.
हो.
म्हणजे कुठे कोणाच्या शेत काढून गेलंय, कोणाच्या सोयाबीनचा नासाडा झालाय, तर कोणाच्या हळदीचा वगैरे. ते व्हिडिओ सुद्धा बघू वाटत नाही आपल्या ह्या अवस्थेमध्ये. पण प्रत्येक गोष्टीला आणि प्रत्येक प्रश्नांचं उत्तर मी ऑलरेडी तुम्हाला दिलेलं होतं की हा पाऊस पोळ्यापर्यंत आहे, पोळ्यापर्यंत याचा नुकसानकारक प्रवास जो आहे तुम्हाला तो बघायचा आहे.
हो. हं, हं.
त्यामुळे तुम्ही संयम तुटू देऊ नका. मला अनेक लोकांनी शिव्या सुद्धा घातल्या होत्या आणि मला तुमची परिस्थिती माहितीही होती की तुम्ही ह्या टप्प्यात तर सुटणार नाही, सुटण्याचा प्रश्न तर वेगळाच राहिलाय, पण तुम्ही ह्या टप्प्यामध्ये कदरून जाल.
हं. हो. हं.
सत्तर ते ऐंशी टक्के भागातला शेतकरी ओला दुष्काळ पडलाय ह्या भाषेमध्ये आपले कमेंट्समध्ये व्यक्त करेल. आणि ज्यांनी ज्यांनी आपले जे काही व्हिडिओज पाहतात, जे काही आपल्या कमेंट्स केलेल्या होत्या त्या शेतकऱ्यांना आवर्जून आठवा की ह्या गोष्टीचा आपण बोललो होतो की नाही. बारिश के बारिश जशी काही आपली कंडिशन, आपला ट्रेंड जो आहे तो फेसबुक इंस्टाग्रामवरती चालतोय, तर या पद्धतीने महाराष्ट्र चित्र बदललंय.
हो, हो.
पण तुमची जी काही आता पुढची अपडेट्ससाठी तुम्ही जे काही प्रश्न केला ते अपडेट्स आपण ऑलरेडी पाच सहा दिवस अगोदरही सांगितले की पोळ्यापर्यंत म्हणजे एकवीस बावीस पासून पावसाची थोडी उघडीप मिळते आहे.
हं, हं. हो.
तुमचे जे काही कामं रखडले आहेत, आता भलेही दहा टक्के वीस टक्के भाग प्रत्येक गाव खेड्यामध्ये तालुक्यानुसार विभागानुसार वेगवेगळी पद्धत आहे की ज्यांचं शेत आता उघडलं तरी वायाच गेलेलं आहे, तरी नुकसान भरपाईसाठी तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या लेवलला मागणी करू शकता.
हो.
सगळेजण एकत्र येऊन ते फॉर्म्स वगैरे भरा, त्या पद्धतीचा आवाज उठवा, ते तुमच्या पद्धतीने ते नियोजन करा. पण उघडीप संदर्भात एवढी संधी मिळते की राज्यामध्ये एकवीस तारखेपासून ते सत्तावीस तारखेपर्यंत म्हणजे पाच सहा दिवसात एक चांगला गॅप यामध्ये तर खरं तर सवडकर यामध्ये सांगायचं झालं ना तर हे विभागानुसार आहे.
हो, हो. हो.
त्यामुळे थोडं विभागानुसार आपण जर बोललो तर शेतकऱ्यांना अजून सुटसुटीमध्ये समजून जाईल. तर हा लातूर जिल्हा आहे, धाराशिव पट्टा आहे, सा सोलापूर आहे, त्याचबरोबर दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाडा हा वीस तारखेला थोडासा पाऊस दिवस मावळता कमी होईल आणि एकवीस पासून सूर्यदर्शन पाहायला मिळेल.
बरं. हं, हं.
एकवीस बावीस चोवीस पंचवीस या कालखंडामध्ये थोडं सूर्यदर्शन बऱ्यापैकी पाहायला मिळेल. पण जसं तुम्हाला माहिती आहे की हा निसर्ग आहे तो एकदम शंभर टक्के क्लिअर वातावरण करणारा नाहीये, त्यामुळे थोडा अधूनमधून चार दोन दोन दिवसाला एक दिवसाला थोडा फटकारा फुटकारा पडेल.
हो.
पण हे टक्केवारीनुसार पंचवीस ते वीस टक्क्याच्याही आतमध्ये मोडणारी कंडिशन आहे, हे तुम्हाला समजेल अशा भाषेत सांगतोय. कारण की उघडीप मिळाल्याच्या नंतर चार दोन गावाला स्थानिक लेवलचा पाऊस पडतोय ना, तशा पद्धतीने आहे.
हो, हो. हो.
तर राहिली गोष्ट पूर्व विदर्भाची, पूर्व विदर्भाला सुद्धा ह्याच टायमिंगला गॅप मिळतोय, पण पुन्हा अठ्ठावीस ऑगस्ट पासून मराठवाडा, विदर्भ या भागांना सेम कंडिशनचा पाऊस होतोय. राहिली गोष्ट आता पश्चिम महाराष्ट्राची, तुम्हाला काही भागांना कमी पाऊस आहे, पण पाऊस उघडीप सांगत असलेल्या अंदाजामध्ये तुमचा पाऊस काय तुम्हाला सोडून जाणार नाहीये, पोळ्यापर्यंत आहे.
हं.
तुमच्या पुणे परिसरामध्ये आज अठरा तारखेला चांगली पावसाची गरुडझेप पाहायला मिळेल. पुन्हा उद्या एकोणीस तारखेला सुद्धा पाहायला मिळेल. अहिल्यानगरचे काही दोन चार जण म्हणतात पाऊस कमी आहे, तुम्हाला तो सोडणार नाही, तुमची भरणी होईपर्यंत शेतात पाणी साचेल अशी परिस्थिती तुम्हाला पाहायची आहे. आणि तुमच्या भागामध्ये एकवीस बावीसला उघडीप आहे, पण खानदेश असं क्षेत्र आहे संभाजीनगरच्या उत्तरेकडील भागांचं, नाशिककडील मालेगावच्या उत्तरेकडील भागांचं, विदर्भाच्या सुद्धा एम पी बाउंड्रीच्या भागांचं, यांना उघडीप फार तर फार तेवीसला आणि चोवीसलाच झाली तर होईल, अन्यथा यांना ऑगस्ट महिन्याच्या शेवटपर्यंत भाग बदलत पद्धतीनं चाळीस टक्के, पन्नास टक्के आणि या दोन तीन दिवस शंभर टक्के भागांची कव्हरिंग असणारा पाऊस यांना होत राहील, कधी सकाळी कधी संध्याकाळी.
हं. हं.
पण खानदेशला सुद्धा त्यांनी चांगलं घेतलंय, तर नव्हे नव्हे तर खानदेशच्या अनेक भागांमध्ये दीड महिन्याच्या काही ठिकाणी, दोन महिन्याच्या काही ठिकाणी, एक महिन्याच्या प्रतीक्षेनंतर जो काही पाऊस आलाय, या पावसाने इथल्याही भागाची चांगलीच धुमाकूळ उडवली आहे.
हं, हं. हं.
अनेक भागांमध्ये पाणी साचले, अनेक भागांमध्ये नुकसान केलंय, पण तीस टक्के भागांना अजूनही तो समाधानकारक बरसला नाहीये. पण या भागाच्या शेतकऱ्यांना विनंती आहे, तुम्हाला पहिलेही सांगितले की पोळ्यापर्यंत तुम्हालाही सुट्टी नाही, पण तुमची सुट्टी ऑगस्ट महिना शेवटपर्यंत बी नाहीये.
हं.
फक्त दोन तीन दिवस मधला गॅप पडेल तुम्हाला.
हं, हं.
ही रेकॉर्डिंग जास्तीत जास्त खानदेशमध्ये, विदर्भामध्ये पाठवण्याचा प्रयत्न करा.
हं, हं.
आणि हा जो काही पाऊस आहे हा पाऊस कमी दाबाच्या पट्ट्यामुळे जे काही सायक्लॉनिक सिस्टम सारखं म्हणजे चक्रीवादळ त्याचं रूपांतर झालंच नाही, ते होणार आहे बंगालच्या खाडीमध्ये गेल्याच्या नंतर.
हं, हं.
पण ह्या सिस्टममुळे जे काही महाराष्ट्रामध्ये पावसाने नासाडी तर कुठे समाधानकारक पाऊस बरसलाय, हा पाऊस हा शेवटचा पाऊस नव्हे, अजून परतीचा पाऊस जो आहे तो पाच ऑग सप्टेंबर ते दहा सप्टेंबरच्या दरम्यान रिटर्निंगचे वारे फिरणार आहेत आणि तो सुद्धा काम पडलं तर वीस दिवस बावीस दिवस खोळंबण्याची भीती सुद्धा व्यक्त करतोय.
हं, हं. हां. हं. हं.
त्यामुळे पाण्याची हाव ही आपल्या पिकांवरती घाव ठरणारी आहे, हे वारंवार पोट तिडकीनं तुम्हाला सांगतोय.
हो.
पण तुम्ही काय करताय, तुमच्यापुरती माहिती ठेवताय आणि अनेक शेतकऱ्यांना तसंच वंचित ठेवताय. येणाऱ्या अडचणीचा, येणाऱ्या ओल्या दुष्काळाचा किंवा येणाऱ्या पर्जन्य अतिवृष्टीचा इशारा जो काही दिलेला असतो तो स्वतःपुरता मर्यादित ठेवायचा नसतो, तो सगळ्यांना पाठवायचा असतो. त्यामुळे तुम्हाला अजूनही विनंती आहे, ज्या ज्या चॅनलवरती तोडकर हवामान अंदाजचे अपडेट पाहायला मिळतील ते जर तुम्हाला सटीक वाटत असतील ते त्याच ताकदीने तुम्ही ते पुढे पाठवण्याचा प्रयत्न करायचा आहे.
हं.